आम्ही नोव्हेंबर दोन हजार तेरामध्ये तीनशे झाडांची दोन एकरामध्ये लिंबाची लागवड केली. त्यावेळेस आम्ही पारंपरिक पद्धतीनंच करत होतो. BVG लाईफ सायन्सचं आम्हाला ॲग्रोसेफ आणि ॲग्रोमॅजिक ह्याच्याबद्दल माहिती मिळाली आणि आम्ही गेले सतरा महिने फक्त आमच्या लिंबासाठी ॲग्रोसेफ आणि ॲग्रोमॅजिक वापरतोय आणि त्याचा आम्हाला इतका चांगला फायदा झाला की हे जर लिंबू तुम्ही बघितलं, आमची अगोदरची पण बाग होती तर त्याचं एवढं मोठं लिंबू यायचं नाही. लिंबुनीच्या पानांचा आकार हा एवढाच राहतो आणि असं थोडंफार डॅमेज दिसतंय तुम्हाला. तसं हे आमच्या बागेचं पान हे बघा पूर्ण साईजमध्ये वाढलेलं आहे आणि कोणतंही डॅमेज नाही आहे आणि पूर्ण हिरवं दिसतंय. आणि हे आम्हाला एवढं छान साईजचं लिंबू मिळायला लागलं की आजूबाजूचे शेतकरी आम्हाला विचारतात की तुम्ही असं काय वापरलं, आणि आम्हाला सांगायला आनंद वाटतो की आमची जी जुनी बाग होती तर त्याचं फळ मिळायला आम्हाला पाच वर्ष लागली. तसं ॲग्रोसेफ आणि ॲग्रोमॅजिकमुळे फक्त तीनच वर्षात, म्हणजे आज नोव्हेंबर सोळा आहे, तीनच वर्षात आम्हाला फळ मिळालं.